ओम गं गणपतये नमो नमः, श्री सिद्धिविनायक नमो नमः, अष्टविनायक नमो नमः, गणपती बाप्पा मोरया. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, प्रत्येक महिन्यात चतुर्थी येते आणि ही चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असते. चतुर्थीच्या निमित्ताने गणपती बाप्पांची पूजा आराधना केली जाते. बरेच जण चतुर्थीचा उपवास देखील करतात. चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवांना अर्घ्य दिले जाते, चंद्रदेवांचे दर्शन घेतले जाते. त्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला जातो आणि मगच या व्रताचे पारण केले जाते. तुमच्यापैकी अनेक जण चतुर्थीचे व्रत करत असाल. जर तुम्ही देखील चतुर्थीचं व्रत करत असाल तर ते मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. जर आपल्या कुंडलीत काही ग्रहदोष असतील, ग्रहांची स्थिती कमजोर झालेली असेल, ग्रहांची दशा वाईट झालेली असेल तर आपल्याला चतुर्थीच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दर चतुर्थीला आपल्या पोळीच्या भाकरीच्या पिठामध्ये एक पदार्थ मिसळायचा आहे, त्यामुळे आपले सर्व ग्रहदोष मिटणार आहे. त्याचबरोबर ग्रहांची स्थिती मजबूत व्हायला देखील मदत होणार आहे. याचबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आठवड्याचे 7 वार असतात आणि 7 वारांचा संबंध 7 ग्रहांशी येतो. जसं की सोमवार म्हटलं की सोमवारचा संबंध सोमग्रहाशी येतो, मंगळवार म्हटलं की मंगळ ग्रहाशी संबंध येतो, बुधवार म्हटलं की त्याचा संबंध बुध ग्रहाशी येतो, गुरुवार म्हटलं की त्याचा संबंध गुरुग्रहाशी येतो, शुक्रवार म्हटलं की त्याचा संबंध शुक्रग्रहाशी येतो आणि शनिवार म्हटलं की शनीचा संबंध शनिग्रहाशी येतो आणि रविवारचा संबंध रविग्रहाशी येतो. जसं की रविवारचा संबंध रविग्रहाशी म्हणजेच सूर्याशी होतो, तसंच सोमवार म्हटलं की सोमवारचा संबंध सोमग्रहाशी येतो आणि सोम म्हणजे चंद्र, तर सोमवारचा संबंध चंद्रग्रहाशी येतो. आणि त्यानंतर येतात राहू आणि केतू. सर्वात अगोदर आपल्याला चतुर्थी नेमक्या कोणत्या वारी येत आहे ते बघून घ्यायचं आहे. प्रत्येक महिन्यात चतुर्थीचा वार बदललेला असतो, त्याचप्रमाणे या महिन्यात चतुर्थी कोणत्या वारी आहे ते आपण बघून घ्यायचं. कोणत्या वारी चतुर्थी येत आहे हे बघून आपल्याला त्यानुसार तो पदार्थ चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी आपण पोळी बनवतो किंवा भाकरी बनवतो तर त्या पिठामध्ये आपल्याला तो पदार्थ मिसळायचा आहे. समजा चतुर्थी जर रविवार येत असेल तर रविवारच्या दिवशी आपल्याला पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठात काय मिसळायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा, रविवारचा संबंध रविग्रहाशी येतो म्हणजेच सूर्याशी येतो. तर रविग्रह अहम दर्शवतो, म्हणजेच या जीवाने अहंकार सोडला तर हा जीव आणखी सुखी समाधानी होऊ शकतो. बघा, चतुर्थी जर रविवारी आलेली असेल तर सूर्याशी संबंधित म्हणजे तीळ किंवा लाल रंगाच्या वस्तू म्हणजे गूळ, तुम्ही या दिवशी संध्याकाळी पोळी भाकरी बनवणार असाल तर त्या पिठामध्ये तुम्हाला गूळ किंवा गूळ पावडर मिक्स करायची आहे आणि मग त्याच्यापासून पोळी किंवा भाकरी बनवायची आहे. जर तुम्हाला सर्वांसाठी पिठामध्ये नसेल मिक्स करायचं तर तुम्ही प्रत्येक पोळी किंवा भाकरी बनवताना त्यामध्ये गूळ भरून मग पोळी बनवू शकता. त्यानंतर पुढचा वार येतो ते म्हणजे सोमवार. जर सोमवारच्या दिवशी चतुर्थी आलेली असेल तर सोमवारचा संबंध येतो सोमग्रहाशी म्हणजेच चंद्रासोबत. चंद्र हा मनाचा कारक आहे आणि जर तुमची मनस्थिती कायम बिघडत असेल तर समजून घ्यायचं तुमच्या कुंडलीतील चंद्रग्रह कमजोर आहे. त्यामुळे ज्यावेळेस चतुर्थी सोमवारी येते त्यावेळेस तुम्हाला पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये दूध, दही, साखर किंवा जे काही पांढऱ्या रंगाचे पदार्थ आहे त्यापैकी कोणताही एक पदार्थ टाकून मग पोळी किंवा भाकरी तुम्हाला बनवायची आहे. त्यानंतर जर चतुर्थी मंगळवारी येत असेल तर मंगळवारचा संबंध येतो तो म्हणजे मंगळ ग्रहाशी. मंगळ ग्रहाची स्थिती चांगली नसेल तर अशी व्यक्ती सतत भांडण करते, सतत चिडचिड करत राहते, तेव्हा समजून घ्यायचं की आपल्या कुंडलीतील मंगळ ग्रहाची स्थिती काही चांगली नाही, कमजोर झालेली आहे. ज्या ज्या वेळेस चतुर्थी मंगळवारी येईल त्या त्या वेळेस तुम्हाला तुमच्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये लाल मिरची पावडर किंवा इतर कोणताही लाल रंगाचा खाद्यपदार्थ टाकून मगच पोळी आणि भाकरी बनवायची आहे. तुम्ही गूळ पण टाकू शकता, पण शक्यतो लाल मिरची पावडर टाकूनच पोळी किंवा भाकरी तुम्हाला मंगळवारी जर चतुर्थी आली तर त्या दिवशी बनवायची आहे. पुढचा वार बुधवार. बुधवारचा संबंध येतो बुध ग्रहाशी आणि बुध ग्रहाशी संबंधित कलर म्हणायला गेलं तर तो हिरवा रंग आहे. तर बघा, ज्या ज्या वेळेस चतुर्थी बुधवारी येईल त्या त्या वेळेस तुम्हाला पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये हिरव्या रंगाचा पदार्थ टाकून मगच ती पोळी किंवा भाकरी बनवायची आहे. मग बुधवारी जर चतुर्थी आलेली असेल तर त्या दिवशी तुम्ही पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये कोथिंबीर एकदम बारीक चिरून चिरून मग ती पोळी किंवा भाकरी बनवू शकता किंवा इतर एखादा हिरवा पदार्थ तुम्ही बारीक हिरवी मिरची कापून टाकू शकता. आता खूप सारी टाकायची गरज नाही, अगदी थोडंसं टाकलं आणि ते सगळ्या पिठात मिक्स केलं तरीही पुरेसं आहे. बुध ग्रहाचा थेट संबंध आहे तो म्हणजे बुद्धी, ज्ञान. जर एखाद्याच्या कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती चांगली नसेल तर त्या व्यक्तीची बुद्धी चालत नाही किंवा मग आपण जे म्हणतो ना मेंदूवर गंज चढलाय, तो माणूस खूप हुशार असतो पण त्याची बुद्धीच चालत नाही असं होतं. पुढचा वार आहे गुरुवार आणि गुरुवारचा थेट संबंध आहे तो गुरुग्रहाशी. जर ज्या वेळेस चतुर्थी गुरुवारी येते त्या त्या वेळेस तुम्हाला पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. दर गुरुवारी केलं तरीही चालेल. मग तुम्हाला काय करायचं आहे, चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही पोळी किंवा भाकरी बनवणार असाल तर त्यामध्ये तुम्ही पिवळ्या रंगाच्या वस्तूंचा वापर करायचा आहे. बघा, बरेच लोक गुरुवारी आपल्या तिजोरीवर हळदीने स्वस्तिक काढतात, मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक काढतात किंवा उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतात. त्याने काय होतं की जे बृहस्पती जे देव आहेत ते आपल्यावर प्रसन्न राहतात. अशातच जर चतुर्थी गुरुवारी आली तर तुम्हाला पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मग कणिक भिजवून तुम्ही पोळी भाकरी बनवू शकता. पुढचा वार आहे तो म्हणजे शुक्रवार आणि शुक्रवारचा संबंध आहे शुक्रग्रहासोबत. ज्यावेळेस चतुर्थी शुक्रवारी आली किंवा शुक्रवारी येईल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही पोळी किंवा भाकरी बनवणार असाल संध्याकाळच्या जेवणासाठी, तुम्ही पोळी किंवा भाकरी बनवणार असाल तर त्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये तुम्हाला थोडंसं आपलं जे साजूक तूप असतं गाईचं ते मिक्स करायचं आहे किंवा तुम्ही पोळी भाकरी बनवून झाल्यावर त्यांना वरून देखील लावू शकता. जर तूप आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं दही किंवा साखर देखील या पिठात मिक्स करू शकता, कारण शुक्रवार हा विलासाचा भोगाचा कारक ग्रह आहे. पुढचा वार आहे तो म्हणजे शनिवार आणि शनिवारचा संबंध येतो शनिग्रहाशी आणि शनिग्रहाचा संबंध येतो तो म्हणजे शनिदेवाशी. तर बघा, शनिदेवाचा प्रिय रंग आहे तो म्हणजे काळा रंग. तर ज्या वेळेस चतुर्थी शनिवारी येते त्या त्यावेळेस काळ्या रंगाच्या वस्तू दान करण्याला किंवा काळ्या रंगाचे अन्नपदार्थ दान करण्याला खूप महत्त्व आहे. ज्यावेळेस चतुर्थी शनिवारी येईल त्यावेळेस तुम्हाला गव्हाच्या पिठामध्ये किंवा भाकरीच्या पिठामध्ये काळे तीळ तुम्ही या दिवशी पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये मिक्स करू शकता. जर काळे तीळ तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर तुम्ही थोडंसं काळं मीठ चिमूटभर पिठामध्ये मिक्स केलं तरीही चालेल.
किंवा काळ्या रंगाचा दुसरा एखादा पदार्थ असेल, अन्नपदार्थ, जसं की मोहरीचं तेल जरी मिक्स केलं तरीही चालेल. शनी म्हणजे कर्म आणि दुःख आणि शनिदेवांना न्यायाचे देवता मानलं जातं. सर्व वारांनुसार, प्रत्येक ग्रहानुसार ज्या वारी चतुर्थी येईल त्या वारी आपल्या पोळीच्या किंवा भाकरीच्या पिठामध्ये काय पदार्थ टाकायचं हे मी तुम्हाला सांगितलं. पण आपण प्रत्येकजण पोळीच्या पिठामध्ये किंवा मग ज्वारीची भाकरी बनवणार असाल तर ज्वारीच्या पिठामध्ये आपण मीठ टाकतो. तर तुम्हाला आता प्रश्न पडलेला असेल की हा पदार्थ टाकताना मीठ टाकायचं की नाही, तर नक्कीच पिठामध्ये तुम्हाला मीठ, ज्या ज्या पिठांमध्ये तुम्ही मीठ टाकून पोळी किंवा भाकरी बनवत असाल तर त्या पिठांमध्ये तुम्हाला मीठ तर टाकायचंच आहे तुमच्या प्रमाणात, पण त्या वारानुसार तो पदार्थ देखील तुम्हाला थोड्याशा प्रमाणात टाकायचा आहे.
खूप जास्त पण तो पदार्थ टाकायचा नाही, म्हणजे ती तुम्हाला पोळी किंवा भाकरी नुसती खावी लागणार नाही. तुम्ही जी काही दररोज पोळी भाजी बनवता त्यासोबत देखील तुम्हाला ती पोळी किंवा भाकरी खाता आली पाहिजे. या हिशोबाने तुम्ही तो पदार्थ त्या पिठामध्ये टाकून मगच ती पोळी किंवा भाकरी बनवायची आहे. हा पदार्थ संध्याकाळच्या वेळेस का टाकायचा पिठामध्ये, तर याचं कारण असं की चतुर्थीच्या दिवशी आपल्यापैकी बऱ्याच जणांचा उपवास असतो, मग सकाळी तर तुम्ही पोळी किंवा भाकरी ती खाऊ शकत नाही, म्हणून संध्याकाळी व्रताचं पारण करण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक बनवणार, पोळी बनवणार, भाकरी बनवणार, तर त्या पिठामध्ये त्या वारानुसार तुम्हाला पदार्थ टाकायचा आहे आणि मगच पोळी किंवा भाकरी तुम्हाला बनवायची आहे. तर ज्यावेळेस तुम्ही पोळी बनवतात, भाकरी बनवता, तर त्यातील जी पहिली पोळी तुम्ही बनवत असतात ना ती गाईला द्यायची आणि शेवटची जी पोळी बनवलेली असते ती कुत्र्याला द्यायची. तर त्याने काय होतं, आपलं नशीब बदलतं, आपल्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती देखील सुधारायला मदत होती. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओनुसार दर संकष्टी चतुर्थीला कोणत्या वारी संकष्टी चतुर्थी आलेली आहे त्यानुसार आपण आपल्या गव्हाच्या पिठामध्ये म्हणजे पोळीसाठी जे पीठ भिजवणार आहोत किंवा भाकरीसाठी जे पीठ भिजवणार आहोत त्यामध्ये आपल्याला कोणता पदार्थ टाकायचा आहे आणि मग खायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.